गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे शहाण्णवे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आशीर्वादाने, आधाराने, कृपेने, इच्छेने व फक्त त्यांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या मागील पंच्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण राजविद्या राजगुह्य योग ह्या अध्यायाचा अंतरंग समजून घेतला. सारांश रूपाने ह्या अध्यायाची ओळख करून घेतली व या अध्यायामध्ये कोणकोणते विविध विषय भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला समजून सांगितलेले आहेत याची थोडक्यात ओळख करून घेतली.
आजच्या शहाण्णव्या प्रवचन पुष्पापासून ते पुढील सात ते आठ प्रवचन पुष्पामध्ये ह्या अध्यायातील विविध विषयांची विस्तृत श्रवण आपण करणार आहोत. आजच्या शहाण्णव्या प्रवचन पुष्पात आपण नास्तिक मनुष्य कसा असतो व गुरु आपल्या शिष्यामध्ये कोणते सात गुण पाहतात, सद्गुण पाहतात, याचे अध्ययन रूपी श्रवण आपण आजच्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेऊया. गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा एकमेकांचे श्वास असणारे, प्राण असणारे, एकमेकांसाठी सर्वस्व असणारे श्रीकृष्ण व अर्जुनाचा मधुर संवाद, सुख संवाद, पवित्र संवाद, अमर संवाद कुरुक्षेत्राच्या अमर पवित्र युद्धभूमीवर सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करून त्याचे कर्म, युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत, प्रवृत्त करत आहेत आणि त्याला त्याच्या कर्माची विस्मृती झाली आहे त्याचे स्मरण करून त्याला प्रोत्साहित करत आहेत. भगवान भगवान श्रीकृष्णाचे हे विविध विषयावरील मार्गदर्शन श्रवण करून अर्जुन टप्प्या टप्प्याने, क्रमाक्रमाने एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता पाहून, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे भगवान श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, आनंदाचे, समाधानाचे महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे ज्ञान सूर्य असणारे श्रीकृष्ण विवेकाचे, प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे भगवान श्रीकृष्ण अति प्रसन्न होतात, अत्यानंदी होतात व अर्जुनाला पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, ज्या मनुष्याच्या जन्मापासून मी त्याला माझे अस्तित्व त्याच्या हृदयामध्ये दिले होते, तो मनुष्य बाल्य अवस्थेमध्ये अगदी लहान बाळ असताना त्या शुद्ध चैतन्याच्या, शुद्ध जाणीवेच्या, शुद्ध अस्तित्वाच्या, शुद्ध संवेदनाच्या स्तरावर जीवन जगत असतो. माझे अस्तित्व मनुष्याच्या जन्मापासूनच त्याच्या हृदयामध्ये नित्य वास करत असते. माझ्या अस्तित्वाचे स्वरूप काय आहे? तर शुद्ध चैतन्य, शुद्ध जाणीव, शुद्ध संवेदना हेच माझे अस्तित्व आहे. त्याला मनुष्य, जीव, आत्मा किंवा जीवात्मा ह्या शब्दाने देखील संबोधतो अर्जुना. ज्या मनुष्याला माझी जाणीव, माझे अस्तित्व लहान असताना माहीत असते, तो मनुष्य हळूहळू जेव्हा मोठा होतो, कुमार अवस्थेमध्ये जातो, तरुण अवस्थेमध्ये जातो, प्रौढ होतो, तेव्हा त्या मनुष्याला त्याचे शरीर, त्याचे इंद्रिय जास्त प्रिय आहेत असे वाटू लागते व हळूहळू तो मला, माझ्या अस्तित्वाला, म्हणजेच त्याच्यात असणाऱ्या शुद्ध चैतन्याला, शुद्ध जाणीवेला, शुद्ध संवेदनेला, म्हणजेच माझ्या अस्तित्वाला हळूहळू जीवनाचा प्रवास करत असताना तो विसरत जातो अर्जुना. आणि त्याला त्याचे शरीरच आणि या शरीरामध्ये असणारे इंद्रियच सत्य आहेत असे त्याला वाटत असते.
शरीराला, इंद्रियांना सत्य मानून बसल्यामुळे शरीराचे विषय म्हणजे भौतिक वस्तू आणि इंद्रियांचे विषय यांनाच तो सत्य मानून बसतो आणि हेच त्या मनुष्याचे सर्वात मोठे अज्ञान आहे अर्जुना. हे अज्ञान त्या मनुष्याच्या सर्वांगाला, संपूर्ण जीवनावर कब्जा करते अर्जुना. या अज्ञानामुळे तो मनुष्य फक्त शारीरिक स्तरावरच जीवन जगतो. इंद्रियांचे लाड पुरवण्यामध्येच त्या मनुष्याचा संपूर्ण वेळ निघून जातो आणि तो मनुष्य संपूर्णपणे इंद्रियांच्या आहारी जातो. हे सर्व घडते ते फक्त अज्ञानामुळे आणि अज्ञानाच्या अंधकारात भरकटल्यामुळे आणि मला म्हणजेच माझ्या अस्तित्वाला, जे त्याच्या हृदयामध्ये शुद्ध चैतन्य, शुद्ध जाणीव, शुद्ध संवेदना म्हणून उपस्थित आहे, त्याला विसरल्यामुळे, अज्ञानामुळे हे सर्व घडते अर्जुना. असा हा मनुष्य ज्याला मी जन्मापासूनच ज्ञानी बनवले होते, तो मनुष्य अज्ञानी बनतो आणि ह्या अज्ञानामुळे हा मनुष्य नास्तिक बनतो अर्जुना. हा अज्ञानी नास्तिक मनुष्य मला संपूर्णपणे हळूहळू विसरून जातो अर्जुना. ह्या अज्ञानामुळे तो मनुष्य आसक्तीच्या जहाजामध्ये बसतो आणि इच्छेच्या महासागरामध्ये प्रवेश करतो. आसक्तीच्या जहाजामध्ये बसल्यामुळे आणि इच्छेच्या महासागरामध्ये प्रवेश केल्यानंतर ह्या मनुष्याच्या बुद्धीला भ्रम होतो आणि त्या बुद्धीच्या भ्रमाच्या चक्रीवादळामध्ये हा मनुष्य त्या इच्छेच्या महासागरामध्ये अडकतो आणि आसक्ती नावाच्या जहाजावरच त्याचे जीवन आणि मृत्यू होतो अर्जुना. असा हा मनुष्य आसक्तीमुळे, अपेक्षेमुळे, इच्छेमुळे, त्याच्या बुद्धीला झालेल्या भ्रमामुळे स्वतःचा आत्मनाश करून घेण्याच्या मार्गावरच जातो अर्जुना. अशा मनुष्याची जो फक्त शारीरिक स्तरावरच जीवन जगत आहे, त्या मनुष्याची अधोगती होते अर्जुना. तो मनुष्य त्याच्या मनाकडे, हृदयाकडे, बुद्धीकडे आणि त्याच्यात असणारा मी म्हणजेच शुद्ध चैतन्याकडे संपूर्णपणे दुर्लक्ष करतो अर्जुना. त्याचे लक्ष फक्त त्याच्या इंद्रियांच्या विषयांकडे, इंद्रियांचे लाड पुरवण्याकडेच असते अर्जुना. अशा मनुष्याचे मी तुला काही उदाहरण देऊन समजून सांगतो. अर्जुना, एखाद्या घरामध्ये ज्या ठिकाणी कामधेनू असते, गाय असते, त्या गायीचे दूध अत्यंत पवित्र आणि अमृत मानले जाते. त्या गायीच्या शरीरावर बरेचदा गोचिड आढळतात. त्या गायीमध्ये असणारे पवित्र दूध म्हणजेच अमृत त्या गोचिडाला कधीच माहीत नसते, कारण तो गोचिड त्या गायीचे रक्त पिण्यामध्येच सद सदैव रममाण असतो. त्या गायीच्या शरीरावर राहून देखील तो गोचिड कधीच त्या गायीचे दूध, पवित्र दूध जे अमृत आहे, याचे सेवन कधीच करू शकत नाही अर्जुना. अर्जुना, एखाद्या तळ्यामध्ये चिखल असतो, पाणी असते, त्या तळ्यामध्ये कमळ देखील उगवते. त्या कमळाच्या कमलदलामध्ये मध देखील साठवलेले असते. एखादा भ्रमर येतो, त्या कमळातील असलेल्या मधुला सेवन करतो आणि त्या ठिकाणाहून निघून जातो. पण त्याच तळ्यामध्ये त्या कमळाच्या खाली असलेल्या बेडकाला त्या कमळामध्ये असणारे मध माहीत नसते, म्हणून तो बेडूक चिखलामध्येच जन्मतो आणि चिखलामध्येच त्याचा मृत्यू होतो. पण त्याच्या आयुष्यामध्ये तो कधीही त्या कमळातील मधुसेवनाचा प्रयत्न करत नाही, जे एक अमृत मानल्या जाते. अर्जुना, मी तुला अजून एक उदाहरण देऊन त्या अज्ञानी नास्तिक मनुष्याचे वर्णन करून सांगतो. एखाद्या घराच्या तळघरामध्ये किंवा जमिनीच्या खाली जर त्या घरामध्ये राहत असणाऱ्या पूर्वजांनी एक खजिना लपवून ठेवला असेल आणि त्या खजिन्याबद्दल त्या घरात सध्या राहणाऱ्या कुटुंबाला, मनुष्याला जर काहीही माहीत नसेल, त्या भूमिगत असणाऱ्या खजिन्याबद्दल किंवा तळघरात असणाऱ्या खजिन्याबद्दल आत्ता राहत असणाऱ्या कुटुंबाला किंवा त्या मनुष्याला काहीच माहीत नसेल, तर तो मनुष्य त्याचे संपूर्ण आयुष्य गरिबीमध्ये काढू शकतो. कारण त्याला त्या घरातील असणाऱ्या तळघरामध्ये जो खजिना ठेवलेला आहे, भूमिगत खजिना ठेवलेला आहे, त्याबद्दल त्याला कधीही माहीत नसते. त्याचे एकमेव कारण म्हणजे अज्ञान. अर्जुना, ज्याप्रमाणे त्या गोचिडाला गाईच्या दुधाच्या अमृताबद्दल अज्ञान असते, ज्याप्रमाणे तळ्यात राहणाऱ्या बेडकाला, चिखलात राहणाऱ्या बेडकाला त्याच तळ्यातील कमळामधील मधुसेवनाचा कधीही आनंद मिळू शकत नाही, ज्याप्रमाणे भूमी भूमिगत ठेवलेल्या खजिन्याबद्दल तो मनुष्य अनभिज्ञ असतो, अज्ञानी असतो, त्याचप्रमाणे हा अज्ञानी नास्तिक मनुष्य त्याच्या हृदयामध्ये असणाऱ्या मला म्हणजेच शुद्ध चैतन्याला, शुद्ध जाणीवेला, त्या आत्म्याला, त्या जीवात्म्याला, शुद्ध संवेदनाला संपूर्णपणे त्याच्या अज्ञानामुळे विसरून जातो अर्जुना. आणि त्याच्या जीवनाची अवस्था दयनीय, दुःखी, अशांत, अस्थिर, अप्रसन्न स्वतःच्या हाताने करून घेतो अर्जुना. असा हा नास्तिक मनुष्य अज्ञानामुळे दुःखाचा, दयनीयतेचा अनुभव घेत असतो अर्जुना. अर्जुना, तू एक आस्तिक मनुष्य आहेस, ज्ञानी भक्त आहेस, ज्ञानी शिष्य आहेस. तुझ्यासारख्या शिष्यामध्ये कोणते सात गुण एक गुरु पाहत असतो? प्रत्येक शिष्यामध्ये असे कोणते ते सात सद्गुण आहेत जो त्या शिष्याचा गुरु सदैव पाहत असतो आणि त्या सद्गुणांच्या आधारावरच त्या शिष्याचा गुरु त्याला आत्मज्ञानाचे सेवन करून देत असतो. ते आता जरा व्यवस्थितपणे समजून घे अर्जुना. हे सर्व गुण तुझ्यामध्ये आहेत, पण प्रत्येक शिष्यामध्ये त्याचे गुरु हे सात गुण पाहत असतो. अर्जुना, पहिला सद्गुण म्हणजे तो शिष्य त्याचे जीवन विवेकाच्या आधारे जगत असला पाहिजे. तो शिष्य विवेकाच्या आधारे त्याचे जीवन हुशारीने आणि सावधतेने त्याचे जीवन जगत असला पाहिजे. हा पहिला सद्गुण त्या शिष्यामध्ये प्रत्येक गुरु पाहतात. दुसरा सद्गुण म्हणजे विवेकाच्या आधारावर जीवन जगत असणारा तो शिष्य, त्याला ज्ञानाची भूक असली पाहिजे. ज्ञान मिळवण्याची उत्कट इच्छा, तीव्र इच्छा प्रत्येक क्षणी त्या शिष्याच्या हृदयामध्ये जागृत असली पाहिजे. हा दुसरा सद्गुण प्रत्येक गुरु आपल्या शिष्यात पाहतात. तिसरा सद्गुण म्हणजे तो शिष्य आज्ञाधारक असावा. गुरूंनी सांगितलेल्या प्रत्येक सूचनांचे, आज्ञाचे तंतोतंत जशाच्या तसे पालन करणारा आज्ञाधारक शिष्य असावा. हा तिसरा सद्गुण आहे. चौथा सद्गुण, तो शिष्य अतिसात्विक असावा. विचारांच्या स्तरावर, वाचेच्या स्तरावर, आचाराच्या स्तरावर, प्रत्येक स्तरावर, आहाराच्या स्तरावर देखील तो शिष्य सात्विक असावा. सात्विक विचार, सात्विक आचार, सात्विक बोलणे आणि आहार देखील सात्विक असावा. हा चौथा सद्गुण प्रत्येक गुरु आपल्या शिष्यात पाहतात. पाचवा सद्गुण, त्या शिष्याची बुद्धी पवित्र असावी, म्हणजे त्या शिष्याकडे सद्बुद्धी असावी. सहावा सद्गुण, तो शिष्य कधीही स्वप्नात देखील कोणाची निंदा न करणारा असावा.
सातवा सद्गुण, तो शिष्य स्वतःबद्दल, गुरुने दिलेल्या ज्ञानाबद्दल कटिबद्ध असावा, वचनबद्ध असावा. प्रत्येक कर्माबद्दल कटिबद्धता, वचनबद्धता प्रत्येक क्षणी त्या शिष्याने ठेवावी. हा सातवा सद्गुण आहे. असे हे सात सद्गुण ज्या शिष्यामध्ये असतात त्या शिष्याला त्याचे गुरु आत्मज्ञानाचे परमामृत हळूहळू क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने सेवन करण्यास देतात. अर्जुना, अर्जुना हे सातही सद्गुण तुझ्यामध्ये आहेत, म्हणून तर मी तुझ्या मागे इथपर्यंत कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तुझा सारथी बनून ह्या ठिकाणी उपस्थित आहे अर्जुना. कारण तू एक आस्तिक भक्त आहेस जो तुझ्यामध्ये असणाऱ्या मला म्हणजेच शुद्ध चैतन्याला, शुद्ध जाणीवेला, शुद्ध संवेदनेला प्रत्येक क्षणी ओळखणारा आहेस. तू एक ज्ञानी शुद्ध भक्त, ज्ञानी शुद्ध शिष्य आहेस अर्जुना. आणि आत्ता सांगितलेले सात सद्गुण, प्रत्येक गुण तुझ्यामध्ये आहे अर्जुना. म्हणून तू तुझे कर्म, नियत कर्म, स्वकर्म, युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे कर अर्जुना. अरे येणाऱ्या प्रत्येक पिढीसाठी तू एक मूर्तिमंत उदाहरण असणार आहेस. शिष्याचा, भक्ताचा एक मूर्तिमंत अमर उदाहरण तूच असणार आहेस अर्जुना. त्यामुळे तू तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे कर, तेव्हाच तू अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रेमळ, करुणामयी, विवेकी, विनम्र जीवन जगू शकशील. आणि हेच परिपूर्ण यशस्वी जीवन आहे अर्जुना. आणि हेच प्रत्येक मनुष्याच्या जीवनाचे सर्वोच्च ध्येय आहे अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला, भक्त अर्जुनाला, द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच उपदेश करत आहेत की प्रत्येक मनुष्याने जीवनाच्या प्रत्येक परिस्थितीमध्ये त्याच्या हृदयात असणाऱ्या भगवंतास, शुद्ध चैतन्यास, शुद्ध अस्तित्वास, शुद्ध संवेदनेला, शुद्ध जाणीवेला ओळखावे आणि आपल्या गुरुकडून ज्या सात सद्गुणांची अपेक्षा आहे ती अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न प्रामाणिकतेने, शुद्धतेने, पवित्र मनाने करावे व आपल्या गुरूंच्या आज्ञांचे, सूचनांचे तंतोतंत पालन करून आपलेही जीवन परिपूर्ण यशस्वी करावे. हाच संदेश, हाच उपदेश आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली करत आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील उद्याच्या सत्त्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण ईश्वराचे खरे स्वरूप कसे असते याचे अध्ययन रूपी श्रवण उद्याच्या सत्त्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण करूयात. आपण परत एकदा आज सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली, सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.